Welcome to mahaspardha. मित्रांनो, लिपिक टंकलेखक दोन हजार तेवीस बद्दल बऱ्याच उमेदवारांनी वेटिंग लिस्ट असेल, ऑप्टिंग आउट असेल किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, हे वेगवेगळे टप्प्याबद्दल माहिती विचारली. त्या अनुषंगाने आपण वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये यापूर्वी सुद्धा ऑप्टिंग आउट असेल किंवा वेटिंग लिस्ट बद्दल मत व्यक्त केलेलं आहे. ते माझं स्वतःचं मत आहे. जर त्याचा परिणाम तसा होणार नसेल तर चांगली गोष्ट आहे, परंतु ती स्वतःची मतं मी मांडलेली आहेत की ऑप्टिंग आउट बद्दल किंवा वेटिंग लिस्ट बद्दल. परंतु जर ह्या सगळ्या किचकट गोष्टीतून जर वेगळा मार्ग आयोगाकडे असेल तर नक्कीच तो सगळ्यांसाठी लाभदायी ठरेल, याबद्दल शंका नाही. परंतु आता एक अशी गोष्ट निर्माण झालेली आहे आणि त्या अनुषंगानं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खुलासा करतोय की जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टीमधून उमेदवारांना नाहक त्रास होऊ नये. जसं की वेटिंग लिस्ट असेल, ऑप्टिंग आउट मध्ये जास्त विनंत्या कराव्या लागू नयेत किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बद्दल आता वेगवेगळ्या समाज माध्यमातून तुम्ही वेगवेगळे डुप्लिकेट कागदपत्राबद्दल ऐकत असता, तर त्या अनुषंगानं जसं की टायपिंग सर्टिफिकेट बद्दल काही उमेदवारांची प्रमाणपत्र ही व्हॅलिड असू शकत नाही. व्हॅलिड असू शकत नाहीत याचा अर्थ असा की जी राज्य शासनानं विहित नमुन्यातली ज्या प्रमाणपत्राला शासन मान्यता आहे अशी प्रमाणपत्र जर तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला अपात्र ठरवू शकतात. तर ती प्रमाणपत्र कोणती त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊन तुम्हाला कळवण्यात येईल. परंतु ह्या गोष्टीचा त्रास कसा होणार आहे ते तुम्हाला वेगवेगळ्या टप्प्यानुसार सांगतो, जेणेकरून तुम्हाला ह्या गोष्टी पटतील आणि ह्या वेगवेगळ्या टप्प्याचं कसं एक सोयीस्कररित्या आपल्याला फायदेशीर रूपांतर करता येईल ते तुम्हाला नक्कीच त्याबद्दल विचार करावा लागेल. तर जनरली लक्षात घ्या, आता क्वालिफाईड आणि डिस्क्वालिफाईड ह्या उमेदवारांची लिस्ट लागेल. त्यानंतर जी जनरल मेरिट लिस्ट लागणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला जे प्रेफरन्स द्यायचे आहेत आणि प्रेफरन्स दिल्यानंतर तुमची जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागणार आहे. आता प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागेल. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट मधून तुम्हाला काही उमेदवारांना ऑप्टिंग आउट करायचं असेल तर ते ऑप्टिंग आउट करू शकतात. म्हणजे हा टप्पा वन आहे की जिथं उमेदवारांना बाहेर पडण्यासाठी संधी आहे, जेणेकरून इतर उमेदवारांना संधी मिळेल. हा पहिला टप्पा आहे. जर या पहिल्या टप्प्यामधून काही उमेदवार ऑप्टिंग आउट झाले नाहीत किंवा पोस्ट होल्डर उमेदवारांना त्याच लिस्टमध्ये दिसून येत आहेत किंवा जे उमेदवार खरंच ऑप्टिंग आउट न करता त्या लिस्टमध्ये होते आणि भविष्यात ते जॉईनिंग करणार नव्हते, इतर पदावर त्यांची नियुक्ती झाली, त्या उमेदवारांना पुन्हा ऑप्टिंग आउट करण्यासाठी संधी द्यावी अशी आयोगाकडे विनंती होऊ शकते. हा झाला दुसरा भाग. परंतु ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी होतील, फायनल प्रोव्हिजनल लिस्ट लागेल आणि एक नियुक्ती प्राधिकारी निहाय वेगवेगळी अशी लिस्ट लागेल तुम्हाला, अशी वेगवेगळी लिस्ट लागेल. हे नियुक्ती प्राधिकारी वन असतील, दोन असतील, तीन असतील, अशा वेगवेगळे जेवढे दोनशे ऐंशी आसपास जे काही प्राधिकारी असतील त्यांच्यानुसार ही लिस्ट लागेल. आता ही लिस्ट लागल्यानंतर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक उमेदवार हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेल्यानंतर ह्या ठिकाणी पंचवीस उमेदवार आहेत सिलेक्ट झालेले. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेल्यानंतर टायपिंग सर्टिफिकेट बद्दल जी व्हॅलिड सर्टिफिकेट नाहीत ज्या उमेदवारांकडे, असं काही उमेदवारांनी निदर्शनास आणून दिले की काही उमेदवारांकडे जी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद असेल किंवा I T I असेल किंवा इतर जी समकक्ष सर्टिफिकेट आहेत त्याच्या व्यतिरिक्त प्रमाणपत्र आहेत आणि ती प्रमाणपत्र घेऊन ते परीक्षेला बसलेले आहेत आणि त्यामुळं ते उमेदवार जेव्हा पास होतील आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जातील त्यावेळेस त्यांना जर तिथून रद्द केलं, बाद केलं, जी नियुक्तीची प्रक्रिया आहे त्यामधून जर त्यांना बाद ठरवलं तर साहजिकच या पंचवीस पैकी काही उमेदवार हे त्या पंचवीस पैकी काही उमेदवार हे आउट होतील. म्हणजे समजा एखादा उमेदवार जरी बाहेर गेला तर इथं चोवीस उमेदवारांनाच फक्त नियुक्ती मिळेल, एका उमेदवाराला नियुक्ती मिळणार नाही. एक उमेदवार राहिला तर याचाच अर्थ असं सांगितलं की यापूर्वी पण असं सांगितलं होतं की ऑप्टिंग आउट ला जशा विनंती केल्या तशा वेटिंग लिस्टला काही करता येईल का? म्हणजे वेटिंग लिस्ट ही पसंतीक्रम असताना लावणं खूप किचकट गोष्टी आहेत. जसं की राज्यसेवा, कृषी या पदभरतीबद्दल तो विषय सगळ्यांना माहितच आहे. तशाच पद्धतीनं लिपिक टंकलेखक बाबतीत जर घडलं तर ऑप्टिंग आउटला संघर्ष झाला, वेटिंग लिस्ट जर नाही लागली तर तो एक संघर्ष आहे आणि नंतर डीव्हीच्या वेळेस जे उमेदवार बाहेर पडतील त्यानंतर पद रिक्त राहणं, त्यामुळे बऱ्याच उमेदवारांना नोकरीपासून वंचित राहावं लागू शकतं. परंतु ही जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जी स्टेप आहे ती सगळ्यात अंतिम आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी होऊन गेलेल्या असतील आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेल्यानंतर काही उमेदवार हे प्रमाणपत्र आपलं वैध नाही म्हणून जाणार नाही किंवा तिथे गेल्यानंतर त्यांना बाद ठरवलं जाऊ शकतं, अशा गोष्टी आहेत. तर ह्या गोष्टी निदर्शनास आणून द्यायच्या होत्या, जेणेकरून जनरल मेरिट लिस्ट लागल्यानंतर काही गोष्टी सोयीस्कररित्या करणं शक्य आहे का, ह्या गोष्टीची चाचपणी करणं खूप महत्वाचं आहे, जेणेकरून ह्या ऑप्टिंग आउट असेल, वेटिंग लिस्ट असेल आणि ह्या डीव्हीच्या वेळेस जे आउट होणारी मुलं आहेत यामुळे जे रिक्त राहणारी पद आहेत त्याचा इतर उमेदवारांना जो तोटा होतोय तो होऊ नये, ह्या अनुषंगानं तुम्हाला काय करता येऊ शकतं का? तर तुमची काही त्याबद्दलची मतं असतील तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा आयोग असेल किंवा शासनाच्या कडे मागणीद्वारे तुम्ही ही कशी प्रोसिजर करणार आहात त्याबद्दल आताच माहिती घेणं योग्य ठरू शकतं. तुम्हाला या व्हिडिओमधून वेगळं काय जाणून घेता आलं असेल तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.